चला आता पुढील क्वेश्चन समजून घेऊया. Some tickets of rupees two hundred and some of rupees hundred of a drama in a theatre were sold. एका थिएटरमध्ये ड्रामाची दोनशे रुपयाची आणि शंभर रुपयाची, टू हंड्रेड रुपीजची आणि वन हंड्रेड रुपीजची तिकीट्स Cell केल्या गेली. The number of tickets of rupees two hundred sold was twenty more than the number of tickets of rupees hundred. Hundred रुपीजची जेवढी तिकीटं विकल्या गेलीत त्यापेक्षा वीस तिकीटं जास्त ही दोनशे रुपयाची म्हणजे टू हंड्रेड रुपीजची Cell झाली, विकल्या गेली. The total amount received by the theatre by sale of tickets was rupees thirty seven thousand. आणि हंड्रेड रुपीजच्या तिकीटपासून मिळालेली रक्कम आणि टू हंड्रेड रुपीजच्या तिकिटापासून मिळालेली रक्कम या दोघांची जर बेरीज केली तर ती टोटल रक्कम आहे थर्टी सेवन थाउजंड रुपीज. मग यावरून आपल्याला म्हटलेलं आहे find the number of rupees hundred tickets sold. मग शंभर रुपयाची किती तिकीटं विकल्या गेलीत. आता इथे आपल्याला शंभर रुपयांच्या तिकिटापेक्षा दोनशे रुपयाची वीस तिकीटं जास्त आहेत ही माहिती दिलेली आहे. म्हणून जर शंभर रुपयाची तिकीटं आपण एक्स गृहीत धरली, the tickets of rupees hundred is equal to X, तर यावरून टू हंड्रेड रुपीजची किती तिकीटं होतील, तर हंड्रेड रुपीजच्या तिकीटपेक्षा ट्वेंटी जास्त म्हणजेच X plus twenty. Now the amount received by the ticket of rupees hundred. आता शंभर रुपयाचे जे तिकीट आहेत ती आपण एक्स गृहीत धरलेली आहेत. मग या तिकिटापासून आपल्याला रक्कम किती मिळणार, तर एक्स मल्टिप्लाय हंड्रेड, कारण एक तिकीट हे हंड्रेड रुपीजचं आहे म्हणून एक्स मल्टिप्लाय हंड्रेड. यांचा जर मल्टिप्लिकेशन केला तर तो होणार हंड्रेड एक्स, म्हणजेच शंभर रुपयाच्या तिकिटापासून आपल्याला रक्कम मिळणार आहे हंड्रेड एक्स. मग याचप्रमाणे दोनशे रुपयांच्या तिकिटापासून आपल्याला रक्कम किती मिळणार, तर दोनशे रुपयाची तिकीट आपण किती काढलेली आहे, एक्स प्लस ट्वेंटी. मग याला सुद्धा मल्टिप्लाय टू हंड्रेड होतील तेव्हा त्याची रक्कम मिळेल. So X plus twenty multiply two hundred is equal to काय होणार, टू हंड्रेड मल्टिप्लाय एक्स म्हणजे two hundred X plus two hundred multiply twenty म्हणजेच four thousand. Two hundred X plus four thousand ही रक्कम होणार दोनशे रुपयाच्या तिकिटांची. आता आपल्याला सांगितलेलं आहे की शंभर रुपयाच्या तिकिटांची रक्कम आणि दोनशे रुपयाच्या तिकिटांची रक्कम दोघांची जर बेरीज केली तर ती आहे थर्टी सेवन थाउजंड. मग यावरून आता आपलं Equation तयार होईल. हंड्रेड रुपीजच्या तिकिटाची रक्कम किती आहे, hundred X plus two hundred रुपीजच्या तिकिटांची रक्कम किती आहे, two hundred X plus four thousand. या सगळ्यांची जर ॲडिशन केली तर ती यायला पाहिजे थर्टी सेवन थाउजंड. मग यावरून आता hundred X plus two hundred X या दोघांची ॲडिशन होणार आणि ती होणार three hundred X plus four thousand.
Is equal to thirty seven thousand. आता इक्वेशनमध्ये पुन्हा काय बदल करता येईल आपल्याला, तर डाव्या बाजूमध्ये असलेला फोर थाउजंड हा इकडे प्लसमध्ये आहे, तो जर साईड चेंज करून नेला तर तो पुढे थर्टी सेवनमधून मायनस फोर थाउजंड होतील, म्हणजेच three hundred x is equal to thirty three thousand ही रक्कम आपल्याला मिळेल. मग आता एक्सची व्हॅल्यू काढायची आहे तर एक सोबत असलेला थ्री हंड्रेड हा दुसऱ्या साईडमध्ये डिव्हिजनमध्ये जाईल, म्हणजेच x is equal to thirty three thousand upon three hundred. आता इथे आपण सिम्पलेस्ट फॉर्म करू शकतो. शेवटचे दोन शून्य मी दोन शून्यांसोबत कॅन्सल केले. आता वर संख्या आहे थ्री हंड्रेड थर्टी आणि खाली आहे थ्री, दोघांनाही थ्रीने डिवाइड करता येतं, म्हणून मी थ्रीला डिवाइड केलं तर थ्री वन जा थ्री आणि थ्रीने जर थ्री हंड्रेड थर्टीला डिवाइड केलं तर आन्सर मिळ तर आन्सर मिळणार आहे वन हंड्रेड टेन. यावरून एक्सची व्हॅल्यू आपल्याला काय मिळते, वन हंड्रेड टेन. मग आता एक्स म्हणून आपण काय घेतलं होतं, तर एक्स हे आपण हंड्रेड रुपीजची तिकीट गृहीत धरली होती, म्हणजेच हंड्रेड रुपीजची तिकीट एकशे दहा विकल्या गेलेली आहेत, वन हंड्रेड टेन. पुढील गणित समजून घेऊया. Of the three consecutive natural numbers, five times the smallest number is nine more than four times the greatest number. Find the numbers. आता इथे आपल्याला तीन सलग क्रमांक सांगितलेले आहेत आणि या तीन क्रमांकापैकी five times the smallest number, आता इथे आपल्याला सांगितलेलं आहे की सगळ्यात छोट्या नंबरची जर फाईव्ह टाइम्स केली, five times the smallest number म्हणजे छोट्या नंबरची पाच पट केली, and four times the greatest number आणि सगळ्यात मोठ्या नंबरची फोर टाइम्स म्हणजे चार पट केली, तर ही चार पट स्मॉलेस्ट नंबरच्या फाईव्ह टाइम्स पेक्षा नऊने जास्त आहे. मग यावरून आपल्याला ते तीन नंबर शोधायचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. सपोज की त्यातला पहिला नंबर, जे तीन सलग नंबर आपल्याला म्हटलेले आहेत त्यापैकी पहिला नंबर हा आपण एक्स गृहीत धरला, तर दुसरा नंबर काय होईल, त्यापेक्षा एकने जास्त म्हणजे एक्स प्लस वन हा असेल सेकंड नंबर आणि थर्ड नंबर काय होणार, एक्स प्लस टू. आता five times the smallest number, मग यातला सगळ्यात स्मॉलेस्ट नंबर कोणता असणार, हा फर्स्ट नंबर म्हणजे एक्स, याची जर फाईव्ह टाइम्स केली तर ती होणार फाईव्ह एक्स. आता आपल्याला पुन्हा म्हटलेलं आहे four times the greatest number, यातला ग्रेटेस्ट नंबर म्हणजे कोणता, थर्ड नंबर, आणि तो काय आहे एक्स प्लस टू. मग याची फोर टाइम म्हणजे four multiply x plus two, हा जर मल्टिप्लिकेशन केला तर four x plus four two जा एट हा नंबर आपल्याला मिळेल. आता इथे परत आपल्याला काय सांगितलेलं आहे, the greatest number is nine more than four times. परत इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे, the greatest number is nine more than four times, म्हणजे ही जी फोर टाइम्स आपण केलेली आहे फोर एक्स प्लस एट, तर ही नऊने जास्त आहे म्हणजे त्यामध्ये प्लस नाईन होणार.
मग आता इथे एट प्लस नाईन यांची जर आपण ॲडिशन करून घेतली तर आपल्याला मिळणार फोर एक्स प्लस सेवन्टीन. आता यावरून आपल्याला इक्वेशन तयार करता येईल. इक्वेशन कसं तयार होणार, तर सगळ्यात लहान्या नंबरची पाच पट म्हणजे फाईव्ह एक्स ही सगळ्यात मोठ्या नंबरच्या चार पटीत नऊ मिळवून जेवढा नंबर होईल तेवढी आहे. म्हणजेच फोर एक्स प्लस सेवन्टीन याच्याशी स्मॉलेस्ट नंबरची पाच पट म्हणजे फाईव्ह एक्स ही इक्वल आहे. म्हणजेच five x is equal to four x plus seventeen हे आपल्याला इक्वेशन मिळणार आहे. आता हे इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर इथे बघा उजव्या साईडमध्ये आपल्याला फोर एक्स दिसत आहे, हे आपण ट्रान्सफर करून डाव्या साईडमध्ये घेऊ, ते मायनसमध्ये येतील म्हणजे five x minus four x is equal to seven x. Five x मधून फोर एक्स मायनस केले तर आपल्याला मिळतील एक्स, मग x is equal to seventeen. थोडक्यात आपण एक्सची व्हॅल्यू आता आपल्याला मिळालेली आहे. एक्स म्हणून आपण पहिला नंबर घेतला होता, म्हणजे पहिला नंबर आहे सेव्हन्टीन. मग पहिला नंबर जर सेव्हन्टीन असेल तर दुसरा नंबर हा एटीन आणि तिसरा नंबर हा नाईन्टीन असणार आहे. म्हणजे थोडक्यात ते तीन नंबर आहेत सेव्हन्टीन, एटीन आणि नाईन्टीन. पुढील गणित समजून घेऊ. Raju sold a bicycle to Amit at eight percent profit. राजूने अमितला सायकल विकली आणि राजूला एट पर्सेंट प्रॉफिट झाला. आता Amit repaired it spending rupees fifty four. अमितने cycle घेतल्यानंतर त्या सायकलवर त्याने फिफ्टी फोर रुपीज त्याला रिपेअर करण्यासाठी खर्च केले. Then he sold the bicycle to Nikhil आणि मग त्यानं ती सायकल निखिलला Cell केली, निखिलला विकली for rupees one thousand one hundred thirty four. आणि निखिलला अमितने ती cycle one thousand one hundred thirty four रुपीजला दिली with no loss and no profit. आता या व्यवहारामध्ये अमितने निखिलला सायकल दिल्यानंतर अमितला कोणताही नफा झाला नाही किंवा तोटा सुद्धा झाला नाही. मग आपल्याला विचारलेलं आहे find the cost price of the bicycle for which Raju purchased it. मग राजूने ती बायसिकल किंवा सायकल ही केवढ्याला विकत घेतली होती हे आपल्याला विचारलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता राजूने ही सायकल केवढ्याला घेतली हे आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण राजूने समजा ही सायकल एक्स रुपीज मध्ये विकत घेतली. Suppose the cost price for Raju is equal to X. Now Raju sold bicycle to Amit at eight percent profit. राजूनं ती अमितला विकली सायकल ती एट पर्सेंट प्रॉफिटला. म्हणजे थोडक्यात अमितची कॉस्ट प्राइस काय होईल, तर अमितने एक्स रुपीज राजूला दिले प्लस त्याच्या एट पर्सेंट एक्स्ट्रा दिले, म्हणजेच एक्स मल्टिप्लाय एट पर्सेंट. मग एक्स या रकमेचे जर एट पर्सेंट काढले तर ते काय होतील आपल्याला eight multiply eight upon hundred, म्हणजेच X plus eight X upon hundred.
थोडक्यात ही कॉस्ट प्राइस होईल अमितसाठी x plus eight x upon hundred. आता प्लस अमितने काय केलं तर अमितने त्या सायकलवर अजून फिफ्टी फोर रुपीज खर्च केलेत. मग टोटल अमितला ती सायकल केवढ्यात पडली तर अमितने राजूला दिलेले x plus eight x upon hundred आणि त्यामध्ये प्लस होतील fifty four rupees. Now Amit sold bicycle to Nikhil at rupees one thousand one hundred thirty four with no loss and no profit. आता अमितनं ती बायसिकल निखिलला विकली आणि निखिलकडून त्याला one thousand one hundred thirty four इतकी रक्कम मिळाली. आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे की निखिलकडून जी रक्कम अमितला मिळाली त्यामध्ये अमितला नफा किंवा तोटा झालेला नाही. थोडक्यात अमितने जेवढा खर्च सायकलसाठी केला ती पूर्ण रक्कम त्याला निखिलकडून मिळाली. म्हणजेच आपण यावरून काय म्हणू शकतो की अमितची कॉस्ट प्राइस ही अमितच्या सेलिंग प्राइस एवढीच आहे. म्हणजे अमितची सायकल विकत घेण्याची प्राइस आणि अमितने सायकल विकल्यानंतर त्याला मिळालेली प्राइस या दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. मग आता इथे आपण अमितची कॉस्ट प्राइस आपण काढलेली आहे. अमितची कॉस्ट प्राइस किती आहे तर x plus eight x upon hundred plus fifty four ही अमितची कॉस्ट प्राइस आहे. आणि अमितने Cell केल्यानंतर त्याला किती मिळाले one thousand one hundred thirty four. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी इक्वल असणार आहेत. यावरून आपल्याला Equation मिळालेलं आहे x plus eight x upon hundred plus fifty four is equal to one thousand one hundred thirty four. आता हे Equation आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. मग इथे Equation सॉल्व्ह करताना हंड्रेड आणि एक्स यांच्यामध्ये x plus eight x upon hundred यांची ॲडिशन आपल्याला आधी करावी लागेल. मग ॲडिशन करताना हंड्रेड आणि एक्स यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन होईल. So hundred x plus eight x upon one hundred plus fifty four आणि is equal to राहणार one thousand one hundred thirty four. आता इथे हंड्रेड एक्स आणि एट एक्स दोघांची ॲडिशन होणार, ते ॲडिशन होईल one hundred eight x upon hundred plus fifty four is equal to one thousand one hundred thirty four. आता इथे प्लस फिफ्टी फोर हे आपण दुसऱ्या साईडमध्ये जर नेले तर ते मायनस होतील, म्हणजेच one hundred eight x upon hundred is equal to one thousand one hundred thirty four minus fifty four. मग one thousand one hundred thirty four मधून जर आपण फिफ्टी फोर मायनस केले तर आपल्याला मिळणार वन थाउजंड एटी. मग इथे one hundred eight x is equal to याला जे अपॉनमध्ये हंड्रेड आहेत ते हंड्रेड आपण पुढच्या साईडमध्ये मल्टिप्लिकेशनमध्ये नेलेत तर one hundred eight x is equal to one thousand eighty multiply hundred हे Equation आपलं तयार होईल. आता एक्सची व्हॅल्यू काढायची आहे म्हणून वन हंड्रेड एट हे एक्सला मल्टिप्लाय तर ते पुढच्या साईडमध्ये डेनॉमिनेटरमध्ये जातील, म्हणजेच one thousand eighty multiply hundred upon one thousand eight. इथे जर सिम्पलेस्ट फॉर्म केलं तर वन हंड्रेड एट वन जा वन हंड्रेड एट आणि वन थाउजंड एटीला वन हंड्रेड एटनं जर डिवाइड केलं तर आपल्याला आन्सर मिळणार टेन. शेवटी एक्स is equal to काय उरलेलं आहे इथे, तर टेन मल्टिप्लाय हंड्रेड म्हणजेच x is equal to one thousand.
थोडक्यात एक्स काय घेतलं होतं आपण? The cost price for Raju, म्हणजे राजूची कॉस्ट प्राइस आहे वन थाउजंड रुपीज. चला आता पुढील एक्झाम्पल आपण समजून घेऊया. A cricket player scored one hundred eighty runs in the first match. बघा, एका क्रिकेट प्लेअरने पहिल्या मॅचमध्ये वन हंड्रेड एटी रन्स काढले and two hundred fifty seven runs in the second match. दोनशे सत्तावन्न two hundred fifty seven run हे त्याने सेकंड मॅचमध्ये काढले. Find the number of runs he should score in the third match. मग त्यानं तिसऱ्या मॅचमध्ये किती नंबर काढले, किती रन काढले हे आपल्याला ओळखायचं आहे किंवा काढायचं आहे. So that the average of runs in the three matches be two hundred thirty. आणि त्या प्लेअरने खेळलेल्या तीनही मॅचेसचं ॲव्हरेज हे आपल्याला टू हंड्रेड थर्टी दिलेलं आहे. ॲव्हरेज म्हणजे सरासरी. मग आता आपल्याला थर्ड मॅचमध्ये त्याने किती रन काढले ते काढायचे आहेत. म्हणून suppose runs of the third match is equal to X, की त्यानं तिसऱ्या मॅचमध्ये समजा एक्स रन काढलेत. पहिल्या मॅचचे रन आपल्याला माहित आहेत. So the runs of the first match is equal to one hundred eighty आणि सेकंड मॅचचे सुद्धा रन माहिती आहेत. Runs of the second match is equal to two hundred fifty seven. आणि या तीनही मॅचेसचं ॲव्हरेज हे टू हंड्रेड थर्टी हे आपल्याला गणितामध्ये दिलेलं आहे. इथे ॲव्हरेज म्हणजे काय होईल, तर average is equal to first match, first मॅचचे run plus second मॅचचे run plus third match run, म्हणजे तीनही मॅचच्या रनची ॲडिशन आणि टोटल नंबर किती आहे थ्री, म्हणून त्याला अपॉन थ्री हे होणार ॲव्हरेजचं इक्वेशन. मग इथे ॲव्हरेज सांगितलेलं आहे आपल्याला टू हंड्रेड थर्टी, म्हणून मी ॲव्हरेजच्या ठिकाणी टू हंड्रेड थर्टी घेतो. इक्वल टू फर्स्ट मॅचचे रन आहेत वन हंड्रेड एटी, म्हणून फर्स्ट मॅचच्या ठिकाणी one hundred eighty plus second मॅचचे run आहेत two two hundred fifty seven plus third मॅचचे run आपण गृहीत धरलेले आहेत एक्स अपॉन थ्री. आता इथे टू हंड्रेड एटी आणि टू हंड्रेड फिफ्टी सेवन यांची ॲडिशन आपण करू शकतो, तर ती ॲडिशन होईल फोर हंड्रेड थर्टी सेवन. म्हणजेच आपल्याला इक्वेशन काय मिळणार, two hundred thirty is equal to four hundred thirty seven plus X upon three. आता इथे डेनॉमिनेटरमध्ये असणारे उजव्या साईडमधील थ्री हे डाव्या साईडमध्ये मल्टिप्लिकेशनमध्ये येतील, म्हणजेच काय तयार होणार equation two hundred thirty multiply three is equal to four hundred thirty seven plus X. इथे आता टू हंड्रेड थर्टी आणि थ्री यांचा जर मल्टिप्लिकेशन केला तर तो मल्टिप्लिकेशन होणार सिक्स हंड्रेड नाईन्टी. मग six hundred ninety is equal to four hundred thirty seven plus X. आता एक्स हे उजव्या साईडमध्ये आहे, त्यामुळे उजव्या साईडमधून आपण फोर हंड्रेड थर्टी सेवन हा जो नंबर आहे हा डाव्या साईडमध्ये आपण घेऊया. मग तो नंबर ऑलरेडी प्लसमध्ये आहे, तो जर डाव्या साईडमध्ये घेतला आपण तर तो मायनस होईल, म्हणजे six hundred ninety minus four hundred thirty seven is equal to x. आता सिक्स नाईन्टीमधून जर फोर थर्टी सेवन मायनस केले तर आपल्याला नंबर मिळणार two hundred fifty three is equal to x. थोडक्यात एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे, ती आहे two hundred fifty three. X म्हणून आपण काय घेतलं होतं तर runs of the third match, तिसऱ्या मॅचचे रन्स, म्हणजेच त्या क्रिकेट प्लेअरने तिसऱ्या मॅचमध्ये two hundred fifty three runs काढलेले आहेत. चला आता पुढील गणित आपण समजून घेऊया. Sudhir's present age is five more than three times the age of Viru. सुधीरचं सध्याचं वय हे वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा पाचने जास्त आहे. Anil's age is half the age of Sudhir. आणि अनिलचं वय हे सुधीरच्या हाफ म्हणजेच सुधीरपेक्षा अर्ध आहे. If the ratio of the sum of Sudhir's and Viru's age to three times Anil's age is five is to six. आता जर सुधीर आणि वीरूच्या वयाची बेरीज अनिलच्या वयाची थ्री टाइम्स म्हणजे अनिलच्या वयाची तिप्पट यांचा जर रेशिओ आपण काढला तर तो रेशिओ आहे फाईव्ह is to six. मग आपल्याला म्हटलेलं आहे फाइंड वीरूज एज, तर वीरूचं वय किती. मग आता इथे suppose present age of Viru is equal to x. वीरूचं सध्याचं वय आपण एक्स असं गृहीत धरलं. आता वीरूच्या वयाची तिप्पट सुद्धा आपल्याला काढावी लागणार आहे, म्हणून three times of Viru's age is equal to काय होणार थ्री एक्स. पहिल्याच वाक्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, Sudhir's present age is five more than three times the age of Viru. मग वीरूच्या वयाच्या तिपटीमध्ये पाच मिळवल्यास जे वय होतं तेवढं वय सुधीरचं आजचं आहे. म्हणून मग सुधीरचं आजचं वय काय होणार तर वीरूच्या वयाची तिप्पट म्हणजे थ्री एक्स आणि त्यामध्ये प्लस फाईव्ह म्हणजे थ्री एक्स प्लस फाईव्ह हे असणार सुधीरचं आजचं वय, प्रेझेंट एज. आता दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला सांगितलं Anil's age is half the age of Sudhir, की अनिलचं वय हे सुधीरपेक्षा हाफ म्हणजे अर्ध आहे सुधीरच्या वयाच्या. मग सुधीरचं वय थ्री एक्स प्लस फाईव्ह आहे, यावरून अनिलचं प्रेझेंट एज काय होईल three x plus five upon two हे होणार अनिलचं एज. आता त्या पुढच्या वाक्यामध्ये आपल्याला काय म्हटलं, ratio of the sum of Sudhir's and Viru's age. मग सुधीर आणि वीरूच्या वयाची सम म्हणजेच बेरीज, मग ती करूया. Sum of Sudhir's and Viru's age is equal to सुधीरचं age किती आलेलं आहे थ्री एक्स प्लस फाईव्ह आणि प्लस वीरूचं एज आहे एक्स. मग यांची जर ॲडिशन केली तर ती ॲडिशन होणार फोर एक्स प्लस फाईव्ह. परत आपल्याला दुसऱ्या वाक्यामध्ये काय सांगितलेलं आहे, अनिल्स एज थ्री टाइम्स म्हणजे अनिलच्या वयाची तिप्पट. मग अनिलच्या वयाची तिप्पट काय होईल थ्री मल्टिप्लाय अनिलचं वय किती आहे three x plus five upon two.
मग हा मल्टिप्लिकेशन आपल्याला करावं लागेल. थ्रीनं जर थ्री एक्स प्लस फाईव्हला मी मल्टिप्लाय केलं तर थ्री थ्री जा nine x plus three five जा फिफ्टीन हे आपल्याला मिळणार आणि अपॉनमध्ये नंबर आहे टू, म्हणजे nine x plus fifteen upon two. आता या दोन नंबरमधला रेशिओ हा आपल्याला सांगितलेला आहे फाईव्ह is to six. मग यावरून आपण काय लिहू शकतो तर सुधीर आणि विरूच्या वयाची ॲडिशन म्हणजेच फोर एक्स प्लस फाईव्ह आणि अनिलच्या वयाची थ्री टाइम्स म्हणजे nine x plus fifteen upon two यांचा रेशिओ हा इक्वल टू आहे फाईव्ह is to six. मग हा जो रेशिओ आहे तर हा रेशिओ आपण डिव्हिजनमध्ये सुद्धा लिहू शकतो किंवा अपॉनमध्ये सुद्धा लिहू शकतो हे आपल्याला माहीत आहे. म्हणून four x plus five divide by nine x plus fifteen upon two is equal to five is to six म्हणजेच फाईव्ह अपॉन सिक्स याप्रमाणे आपलं इक्वेशन तयार होईल. आता इथे फोर एक्स प्लस फाईव्ह आणि nine x plus fifteen upon two यांच्यामध्ये डिव्हिजन ही क्रिया आहे. मग डिव्हिजन जर करायचं असेल तर तुम्हाला माहीत आहे डिव्हिजन म्हणजे काय होईल, तर इथे याचा रेसिप्रोकल घ्यावा लागेल, म्हणजे डेनॉमिनेटर हा न्यूमरेटरच्या ठिकाणी जाईल आणि न्यूमरेटर हा डेनॉमिनेटरच्या ठिकाणी येईल. So four x plus five multiply two upon nine x plus fifteen is equal to five upon six याप्रमाणे इक्वेशन मिळणार. आता हे फोर एक्स प्लस फाईव्ह आणि हे वरचे टू या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन आहे, तो मल्टिप्लिकेशन करून घेऊ. फोर एक्सला जर टूने मल्टिप्लाय केलं तर फोर टू जा एट एक्स मिळणार, प्लस फाईव्हने जर टूला मल्टिप्लाय केलं तर फाईव्ह टू जा टेन आणि त्याला upon nine x plus fifteen is equal to five upon six याप्रमाणे आपलं इक्वेशन तयार होईल. आता दोन्ही साईडमध्ये डेनोमिनेटरमध्ये नंबर आहेत, याआधी सुद्धा आपण असे इक्वेशन सोडवलेले आहेत. डेनोमिनेटरमधले नंबर हे जर आपण न्यूमरेटरमध्ये घेतले तर त्यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन होईल. यावरून आपलं इक्वेशन काय तयार होईल, six multiply eight x plus ten is equal to five multiply nine x plus fifteen. इथे आता आपल्याला मल्टिप्लिकेशन करावे लागतील. मग सिक्सने आपण एट एक्स प्लस टेनला मल्टिप्लाय करू तर सिक्स एट जा फोर्टी एट एक्स हा आपल्याला नंबर मिळणार, प्लस सिक्स टेन जा sixteen is equal to five multiply जर नाईन एक्स केले तर five nine जा forty five x plus five fifteen जा सेवन्टी फाईव्ह. आता इथे दोन्ही साईडमध्ये आपल्याला एक्स असलेली टर्म दिसत आहेत, या दोन्ही टर्म आपण एका साईडला घेऊया, म्हणजे लेफ्ट साईडला घेऊया. So forty x minus forty five x होतील is equal to sixty डाव्या साईडमधून जर उजव्या साईडमध्ये नेले तर ते मायनसमध्ये जातील, म्हणजेच सेवन्टी फाईव्ह मायनस सिक्स्टी हे हा नंबर दुसऱ्या साईडमध्ये होणार. फोर्टी एक्समधून जर forty five x forty eight एक्समधून जर फोर्टी फाईव्ह एक्स मायनस केले तर इथं आपल्याला मिळणार three x is equal to seventy फाईव्हमधून जर सिक्स्टी मायनस केले तर आपल्याला मिळणार फिफ्टीन. म्हणजेच इथे आता एक्सची व्हॅल्यू काय निघणार तर फिफ्टीन अपॉन थ्री म्हणजेच थ्री फाईव्ह जार फिफ्टीन, म्हणजे एक्सची व्हॅल्यू मिळणार आपल्याला फाईव्ह.
मग इथे एक्स म्हणून आपण काय घेतलं होतं तर प्रेझेंट एज ऑफ वीरू, वीरूचं सध्याचं वय आपण एक्स गृहीत धरलं होतं, म्हणजेच वीरूचं वय आहे फाईव्ह इयर्स. वीरू हा पाच वर्षाचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही गणितं आपल्याला एकदम सहज जमणार नाहीत, यासाठी थोडी प्रॅक्टिस किंवा सरावाची गरज असते. म्हणून ही गणितं एक वेळा करून थांबू नका, ही गणितं वारंवार करा, याचा सराव करा. काही अडचणी सोडवताना येत असतील, मनाने सोडवताना येत असतील तर व्हिडिओसुद्धा परत बघा. मात्र सराव केल्याशिवाय ही गणितं आपल्याला चांगल्या प्रकारे जमणार नाहीत हे लक्षात असू द्या. तुम्हाला पुढील अभ्यासासाठी बेस्ट ऑफ लक.